घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आजीने फोन करून शरूला बोलवून घेतलेलं असतं. आजीने शरूला सांगितलेलं असतं की मला न भेटायला ये, कारण इकडे शर्वरीला आजीला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचं असतं. शर्वरी आल्यावरती ती आजीला म्हणते, आजी काय गं, म्हणजे हल्ली या घरामध्ये मी आल्यावरती माझं कोणी स्वागत करायला नाही, काही नाही. जानकी वहिनी असताना या घरामध्ये मी आल्या आल्या माझ्या आवडीचे चार पदार्थ केले जायचे, पण हल्ली हल्ली या घरामध्ये कोणाला कोणाचं काहीच पडलेलं नाही आहे. आजी अगं तू तरी तू तरी मी येणार म्हणून काहीतरी गोडाधोडाचं गुलाबला तरी करायला सांगायचं होतंस. आजी म्हणते या घरामध्ये आता सगळं बिघडलंय. यावरती शर्वरी म्हणायला लागते, काय झालं आजी? यावरती आता मात्र आजी म्हणते, खरं सांगू का तर मी तर ह्या जानकीच्या पूर्णपणे विरोधात आहे. जानकीने काय केलं काय नाही केलं याच्याशी मला देणं घेणं नाही आहे, पण हल्ली घरातलं वातावरण सगळं बदललंय. त्यावरती मग मात्र शर्वरी म्हणते, आजी तुम्हाला काय झालंय ते सांग. मग आजी आता फ्लॅशबॅकमध्ये जात तिला एक घटना सांग. आजी सांगायला लागते, ती जानकी दारोदारी इकडे आता वॉशिंग पावडर विकत होती. ती ज्या वेळेला वॉशिंग पावडर विकत होती त्यावेळेला ती आपल्याकडे आली. सुमित्राने तिच्याकडून वॉशिंग पावडर खरेदी केली म्हणून ऐश्वर्या इतकी चिडली की ऐश्वर्याने ती वॉशिंग पावडर फेकून दिली आणि त्यानंतर त्यानंतर सुमित्राला या सगळ्यामध्ये तिने सगळं साफ करायला लावलं. तुला माहिती आहे का, ऐश्वर्याला मी याच्यावरती ओरडले तर त्याच्यावरती सुद्धा तिने मला मला सुद्धा या सगळ्यामध्ये जाब सुनवायला कमी नाही केलं. मला म्हणायला लागली, आजी तुमची मुलगी अतिशहाणपणा करते, त्या जानकीला या घरामध्ये आणते, तिने जे काही केलंय त्याच्यानंतर त्या तिच्याकडून पावडर विकत घेते. आजी म्हणते, ती जानकी जे वागली ना ते वागली, पण ही जे काही वागते ना ते पण चुकीचं आहे. दिवसेंदिवस घरामधल्या प्रत्येकाला ती या सगळ्यामध्ये आता बोलत चाललेली आहे. कुणीच तिचं कुणालाच ती काही आटपत नाही आहे. मला तर या सगळ्यामध्ये समजतच नाही आहे की तिला आवरायचं तरी कसं. ती मला पण आटपत नाही, सुमित्राला आटपत नाही आणि या सगळ्यामध्ये ती कुणालाच काही जुमानत नाही आहे. मला तर हल्ली या घरामध्ये काडीची किंमत राहिली नाही. मी तिला समजवायला गेले तर ती मला सांगते कशी, आजी तुम्ही ना इथे हरिनाम करत बसायचं, फक्त टाळकुटत बसायचं, या पलीकडे तुमचं आता या घरात काहीही काम नाही आहे, या घरात तुम्ही आता फक्त टाळ कुटायचे असं म्हणत मला पण ती हे करते. या घरात गुलाबला सुद्धा आता काही बनवायला काही करायला सगळी चोरी झालेली आहे असं सांगत आता शरूला फक्त आपल्या मतलबाचं सांगते. बाकी ऐश्वर्याने काय कारस्थानं केली, आपण त्या कारस्थानामध्ये तिला कशी साथ दिले हे काही आजी सांगायला मागत नाही. मग मात्र आता इकडे शर्वरी सांगायला लागते, आजी मला ना आईला भेटायचं आहे. यावरती आता इकडे आजी सांगायला लागते, सुमित्रा सुमित्रा तिच्या रूममध्ये रडत बसली असेल. अगं त्या बिचारीला या घरामध्ये काडीची किंमत राहिली नाही, निदान तू तरी या घरात येऊन आता हे सगळं नीट करू शकतेस. यावरती आता इकडे सांगायला लागते शर्वरी, नाही नाही मला तर जाणवलंच होतं या घरामधून हल्ली मला कसलं आमंत्रण येत नाही. आज इतके सणवार झाले तरीसुद्धा मला कधीही कुणीही बोलवलं सुद्धा नाही. मला या सगळ्यामध्ये कधीही कुणाला आमंत्रण द्यावंसं वाटलं नाही. तेव्हाच मला कळलंय की मला ह्या घरात काडीचं स्थान नाही, पण आत्ता इथे आल्यावर मला कळलंय मलाच काय तर या सगळ्यामध्ये घरातल्या कुणालाही काडीचं स्थान नाही. असं म्हटल्यावरती शर्वरी आता सुमित्राला भेटायला आज जा. सुमित्रा इकडे आता रडत असते, नानांच्या बाजूला बसून सुमित्रा रडत असते आणि ती सांगत असते, काय चुकलं हो माझं, का माझ्यावरती ही वेळ आली? आज माझ्यावरती ही वेळ आलेली आहे कारण मी जानकीला घराबाहेर काढलं म्हणून का? जानकीवरती अविश्वास दाखवला म्हणून का? मी जानकीवरती कोणत्या बाबतीत अविश्वास दाखवला आणि माझं काय चुकलं ही गोष्ट मला खरंच कळत नाही आहे. काय करू ही गोष्टसुद्धा मला कळत नाही आहे. पण माझ्याकडून खूप मोठी चूक झाली एवढं मात्र खरं. ही ऐश्वर्या या घरामध्ये मनाला येईल तसं वागते. जानकी आली, जानकी आल्यावरती सुद्धा तिने या सगळ्यामध्ये जानकीला घराबाहेर काढलं. जानकीला घराबाहेर काढल्यानंतर सुद्धा तिने इतकंच करून थांबली नाही तर जानकीनंतर तिने ओवीला घराबाहेर काढलं. आणि खरं सांगू का तर मी या सगळ्यामध्ये काहीही करू शकले नाही याचं मला खूप मोठं दुःख वाटतंय. खरंच मी कुठे चुकले, मी कुठे चुकले मला काही कळत नाही. नाना सुमित्राला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात पण सुमित्राला ॲज युजल काहीच कळत नसतं. तोपर्यंत शरू येत. त्यावरती शर्वरी म्हणते, आई नाना तुला काहीतरी सांगतायत ग. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, त्यांना बरेच दिवस मला काहीतरी सांगायचं आहे पण मला खरंच कळत नाही आहे की त्यांना काय सांगायचं आहे ते. यावरती मग मात्र शर्वरी म्हणते, काय नाना? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, त्या दिवशी सुद्धा आता इकडे ना नानांच्या रूममध्ये ऐश्वर्या आली होती आणि ऐश्वर्या काय करत होती मला माहीत नाही, पण ऐश्वर्या गेल्यावरती मग ज्या वेळेला मी नानांच्या इथे आले त्यावेळेला नाना मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण मला खरंच काही कळलं नाही की नाना काय सांगत होते, काय बोलत होते, ही गोष्ट मला खरंच कळली नाही. शर्वरी म्हणते, तुम्ही सगळेजण त्या ऐश्वर्याला इतके का घाबरता, इतके का तिला डोक्यावरती चढवून ठेवलेलं आहे? यावरती सुमित्रा सांगायला लागते, अगं अगं या घरामध्ये जानकी गेल्यापासून तिने या सगळ्यामध्ये कब्जा जणू केलाय आणि आम्ही आम्ही सगळे आता तिच्या हातातले बाहुलेच बनून राहिले. यावरती शर्वरी म्हणते, बाद झालं, या सारंग बायकोचा बैल असेल, पण आई आई तुला काही ऐकायची गरज नाही. सौमित्र दादा आहे इथे, अवंतिका आहे, मी आहे, तू का तिचं काही ऐकतेस ते काही नाही. आता या ऐश्वर्याची भांडेफोड करायलाच पाहिजे.
आणि मग ती नानांच्या बाजूला बसते आणि नानांना विचारण्याचा प्रयत्न कर नानांच्या बाजूला बसून, नाना काय झालं, तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्ही मला सांगाल का? यावरती नाना आता आपला हात पिरगळून दाखवतात, म्हणजे हात उलटा करतात, तोंड वाकडं करतात आणि मग आता इकडे त्यावेळेला म्हणायला लागते शर्वरी काय झालं, हे सगळं कुणी केलं, ऐश्वर्यानी? आणि मग त्यावेळेला नाना हो म्हणतात. आत्तापर्यंत नाना सगळ्यांना जे सांगण्याचा प्रयत्न करत असतात ते बाकी कोणाला कळलं नसलं तरी शरूने एका झटक्यात ओळखलेलं असतं, कारण शर्वरी ही मुळातच तडफदार असते. तिला पहिल्यापासून ऐश्वर्यावरती डाऊट असतो, पण जिथपासून मृत्यूपत्राचं सत्य समोर आलंय तिथपासून तिने आता जानकीवरती अविश्वास दाखवलेला असतो. त्यातच आता इकडे नानांनी हे दाखवल्यावरती शर्वरी म्हणते, मग तुम्ही कुणाला का सांगत नाहीत? नाना सांगत असतात, नाना ओवी ओवी हे सांगत असतात, पण ते काही शरूला कळत नाही. यावरती शर्वरी चिडते आणि नाना तुम्ही काळजी करू नका, तुमची मुलगी या घरात परत आलेली आहे, तुमची मुलगी घरात आले आणि ती तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. नाना या सगळ्यामध्ये मी ऐश्वर्याला ऐश्वर्याला मी तिचं काय हेतू आहे, ती इकडे का आली होती, जी गोष्ट तुम्ही सांगू शकत नाही आहात ती गोष्ट नक्कीच मला समजेल, असं म्हणत शर्वरी खूप मोठी युक्ती करते. आता शर्वरी सुमित्राला सांगते की आई तू काहीच बोलू नकोस, मला आता एक या सगळ्यामध्ये अजिबात कुणीही काही बोलायचं नाही आणि आता या सगळ्यामध्ये फक्त एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे ऐश्वर्याला कुणीही बोलायचं नाही की मी नानांना भेटले होते. झालं, फायनली ठरतं. आता इकडे शर्वरी खूप हुशार असते. नानांच्या खोलीमध्ये मोबाईलचा कॅमेरा ऑन करून ती व्हिडिओ चालू करते आणि शर्वरी बाहेर येते. बाहेर येऊन ती आजीसोबत गप्पा मारते आणि सगळं नॉर्मल असल्यासारखं दाखव. आणि आता ऐश्वर्या तिकडून येते. तोपर्यंत शर्वरी आजीला सांगत असते, अगं नाना आहेत ना, नाना मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. काय सांगण्याचा प्रयत्न करत होते, काय बोलत होते, मला खरंच काही आजी कळलं नाही, पण त्यांना काहीतरी बोलायचं होतं. आता इकडे ऐश्वर्या कानोसा घेते, म्हणजे शर्वरी आल्यावरती नानांना काहीतरी बोलायचं आहे. या नानांची मिजाज जरा जास्तच वाढले, याला अद्दल घडवायलाच पाहिजे अशा आविर्भावात तडतड करत शर्वरीचं बोलणं ऐकून तिकडून निघून जाते. शर्वरीला हेच हवं असतं. तोपर्यंत ऐश्वर्या रूममध्ये येते. ऐश्वर्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय रे म्हाताऱ्या, तुझी मिजास वाढले का? तुला या सगळ्यामध्ये पोरीला सांगायचं आहे, विसरलास का ओवीची काय अवस्था केली होती ती? मी ओवीला किडनॅप करायच्या ऑलमोस्ट मी जवळ होते. जर का तू तुझं तोंड उघडलंस तर अजूनही माणसं माझी जानकी, ऋषिकेश आणि ओवी यांच्यावरती डूख धरून आहेत.
आणि आता तिला कशासाठी बोलवलं होतंस? प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत? लवकरात लवकर मला सांग. तिला काय सांगण्याचा प्रयत्न केला होतास? बोल लवकर, बोल लवकर असं म्हणत ऐश्वर्या चिडते. रागारागात पुन्हा नानांचा हात पिरगळते आणि म्हाताऱ्या पेपर कुठे आहेत? मृत्यूपत्र तर तुझं मी बदललंय, पण पण या सगळ्यामध्ये मला प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत ते सांग. खरे प्रॉपर्टीचे पेपर जर का या सगळ्यामध्ये समोर आले तर माझं भांडं फुटेल. लवकर पेपर कुठे आहेत सांग, असं म्हणत ती नानांचा हात पिरगळते. नाना आता या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाहीत आणि आता ऐश्वर्या मग इकडे तिकडे पुन्हा रूममध्ये फिरते. रूममध्ये फिरल्यावरती ती पुन्हा एकदा पेपर इकडे तिकडे शोधायला लागते. तोपर्यंत पुन्हा तिच्या हातामध्ये तोच पेपर येतो ज्या पेपरवरती एक गोल चित्र काढलेलं असतं. ती या गोष्टीचा विचार करण्याचा प्रयत्न करत असते की हे गोल काय आहे, हे गोल काय. ती नानांना सांगते, हा गोल कसला आहे, बोल म्हाताऱ्या, हा गोल कसला काढलेला आहेस तू, असं म्हटल्यावरती नाना काही बोलत नाहीत. त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा रूममध्ये येत आणि ऐश्वर्या, काय ग, काय चाललंय तुझं, असं म्हणते. ऐश्वर्या म्हणते, काही नाही आई, मी नानांच्या खोलीमध्ये आले होते. नानांनी या सगळ्यामध्ये काहीतरी हातामध्ये पेपर हा तिथे ठेवता तो पाहत होते. यावरती सुमित्रा म्हणते, तू बाहेर जा, मी नानांशी बोलते काय बोलायचं ते, आणि शरू आणि मला काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत, तू निघ इथून, असं म्हटल्यावरती मग सुमित्रा ऐश्वर्याला बाहेर काढते. तोपर्यंत ताबडतोब शर्वरी येते. तोपर्यंत शर्वरी रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती आपला मोबाईल घेते. मोबाईलमधलं दृश्य बघता शर्वरीच्या पायाखालची जमीन हादरते. जितकं आपण हिला समजत होतो त्याच्यापेक्षा खूप अति ही मुलगी निघालेली आहे. म्हणजे आत्ता ही नानांचा हात पिरगळते. नाना जे काही बोलले ते खरं आहे. ओवीचं काय सत्य आहे? ओवीचं सत्य काय आहे ज्याच्यामुळे ती नानांना धमकवत होती? ओवी जानकी ऋषिकेशच्या जीवाला धोका आहे असं म्हणत होती. काय ओवीचं सत्य आहे हे सत्य मला कळलंच पाहिजे. काय नक्की यांच्या मनात चाललंय हे मला कळलं पाहिजे. आता अजिबात थांबून चालणार नाहीये, असं म्हणत तो सगळा प्रकार ती सुमित्राला व्हिडिओ दाखव. सुमित्राला तर विश्वासच बसत नाही. ही नालायक ऐश्वर्या आत्तापर्यंत रूममध्ये येऊन या सगळ्यामध्ये हात पिरगळत होती आणि या सगळ्यामध्ये नानांना त्रास देत होती. म्हणजे जानकीने ढकललंच नाही, पण मग नाना खोटं का बोलले? ओवीच्या जीवाची धमकी असेल, काय असेल? आता मात्र हे सत्य कुणाला कळत नाही. त्यातच ऐश्वर्या पेपर का शोधत होती? कसले पेपर शोधत होती? शर्वरी म्हणते, आई खूप मोठी याच्यामध्ये गोष्ट आहे. आता आपण सगळ्यांच्या समोर हे सत्य आणलं पाहिजे आणि ऐश्वर्याची ऐश्वर्याची पूर्णपणे या घरातून हकलपट्टी केली पाहिजे. जे काही सत्य आहे ते सत्य आता समोर आणल्याशिवाय आपण गप्प बसायचं ना. तोपर्यंत शर्वरी सारंगला बोलवते. सारंग, मी जे काही सांगते ते ऐक. आत्तापर्यंत तुला सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तुला सौमित्रांनी समजवलं, तुला अवंतिका वहिनीने समजवलं, पण तू दरवेळेला दरवेळेला या सगळ्यामध्ये स्वतःचंच म्हणणं खरं केलंस, बायकोचंच ऐकत गेलास. आता मी जे सांगते ते ऐक, तुझ्या बायकोचे प्रताप ऐक. यावरती चिडलेला सारंग नेहमीप्रमाणे बोलायला लागतो, शरुताई आत्तापर्यंत घर बोलत होतं, आता तू पण बोलायला लागलीस. ती या घरासाठी इतकं काही करते आणि तुझं काय चाललंय? शर्वरी म्हणते, घरासाठी करते ना, हा व्हिडिओ बघ. ज्या वेळेला सारंग व्हिडिओ बघतो त्यावेळेला सारंगच्या पण पायाखालची जमीन पूर्णपणे हादरते. सारंग म्हणतो, काय आहे हे? शर्वरी म्हणते, मी ज्या वेळेला रूममध्ये गेले त्यावेळेला नानांनी मला या सगळ्यामध्ये ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत सुनावलं होतं, म्हणून मला आता हे सत्य जाणून घेण्यासाठी इथे व्हिडिओ ठेवायला मोबाईल चालू करून ठेवायला लागला आणि त्याच्यामध्ये असलेला हा व्हिडिओ रेकॉर्ड झालाय. यावरती आता इकडे सारंगला जबरदस्त धक्का बसतो. ऐश्वर्या ऐश्वर्या बाहेर या असं म्हणत चिडलेला सारंग ऐश्वर्याला बोलवतो. ऐश्वर्या बाहेर येते आणि काय झालं सारंग? परत शर्वरी वंसंनी तुमचे कान भरले ना? मी तुम्हाला सांगते ना, शर्वरी वंसंना कामं नसतात, येतात इकडे खाण्याच्या पिण्याच्या फरमाईशी करत राहतात आणि इकडे येऊन मी काही करत असेल तर माझ्यामध्ये चूक काढतात. यांच्या घरी राहायला यांना होतं काय? यांच्या घरी राहून आपलं आपलं हवं ते करून खा ना. बरं इकडे आलात तर खाऊन पिऊन जा. माझ्या नवऱ्याच्या मनामध्ये माझ्याविषयी काही भरवण्याची गरजच काय तुम्हाला? असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या चिडते, पण त्याच वेळेला समोर येतो सारंग आणि हा व्हिडिओ. त्यावरती शर्वरी म्हणते, बघितलं सारंग, कशा पद्धतीने तुझी बायको दरवेळेला तुला मॅन्युपुलेट करते. सौमित्र दादा तुला सांगण्याचा जे काही प्रयत्न करत होता ते सगळं हेच होतं आणि त्या सगळ्यावरती तू विश्वास ठेवला नाहीस. आता तरी डोळे उघड. यावरती आता इकडे व्हिडिओ बघितल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. सारंग म्हणतो, नानांचा हात पिळण्यापर्यंत तुमची मजल गेली का? तुमची मजल इतकी गेली आणि त्याच्यामध्ये नानांकडून काय मागत होतात तुम्ही? ओवीची कसली धमकी तुम्हाला आता इकडे नानांना देत होतात? काय झालंय म्हणजे नानांना ढकललं पण तुम्हीच का? काय ते खरं सांगा, आत्ताच्या आत्ता पोलिसांनाच बोलवतो मी, असं म्हणत तो व्हिडिओ आता माझ्याकडे पुरावा आहे. आता ऐश्वर्या गडबडते. तोपर्यंत ऐश्वर्या सांगायला लागते, नाही सारंग, तुम्ही पण यांच्या वागण्या बोलण्यात आलात का? आता ऐश्वर्याला पुढची तयारी करायला वेळ हवा असतो. काय सांगू, कसं सांगू, कसं सांगू हिला की मी नाही हे सगळं केलंय, सगळं तर समोर आलेलं आहे. आता मात्र सारंग म्हणतो, अजिबात तुमच्यावरती मला विश्वास ठेवायचा नाही आहे. आत्तापर्यंत सौमित्र दादा सांगत होता ते मी ऐकलं नाही, आता आता तुमचा खेळ संपलाय, असं म्हणत सारंग आता ऐश्वर्याला हात धरतो आणि तिला फरफटत बाहेर नेतो. आता या सगळ्यामध्ये तरी या व्हिडिओचा उपयोग होऊन ऐश्वर्यावरती खरंच आता सारंगला डाऊट येणार की पुन्हा रडण्याचं नाटक करत ऐश्वर्या सारंगला काही खोटं खोटं सांगून मॅन्युपुलेट करणार, हे मात्र येणाऱ्या भागात करणार.